नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creation मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी लाल भोपळ्याची आमटी ही रेसिपी दाखवणार आहे. याला कोणी डांगर असे सुद्धा म्हणते या भोपळ्याला. तर चला मैत्रिणींनो, आता हा लाल भोपळा भोपळा आपण चिरून घेऊया बारीक पीसमध्ये. आता हा भोपळा आपण चिरून घेणार आहोत आणि आता ह्या भोपळ्यामध्ये मी कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरणार आहे. तर आता आपला हा भोपळा बारीक चिरून झालेला आहे. चला आता आपण हा हे बाजूला ठेवू आणि आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता मी यामध्ये कोणते कोणते मसाले वापरणार आहे तुम्ही पुढे नक्की बघा. आता आपण यामध्ये मी आता यामध्ये शेंगादाण्याचा कूट आणि हे जे हिरवं वाटण आहे याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि लाल मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये खोबऱ्याचा खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे. आता ह्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये खोबरं खोबरं, लसूण, जिरे आणि मीठ वापरलेलं आहे. खोबरं, लसूण, जिरे आणि मीठ वापरलं आहे. चला आता गॅसवर मी कढई ठेवली आणि आता आपण फोडणी करून घेऊया. आता या फोडणीमध्ये मी मोहरी वापरलेली आहे आणि आता आपण जी हिरवी चटणी आहे ती आपण यामध्ये परतून घेणार आहोत. आता आपली हिरवी चटणी परतून झाली की त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि कढीपत्ता टाकून घेऊया आणि थोडी हळद टाकून आपण भोपळा परतून घेऊया. आता हळद टाकलेली आहे. आता आपण लाल भोपळा परतून घेणार आहोत. अगदी सुंदर आणि अशी टेस्टी लाल भोपळ्याची आमटी तयार होते. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर वापरलेली आहे. लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. आता आपण हे लाल भोपळा व्यवस्थित परतून घेऊया आणि नंतर आपण त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता आता यामध्ये मी जेवढी क्वांटिटी लागते तेवढं पाणी आपण त्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आणि हा भोपळा पटकन शिजतो, त्याच्यामुळं अगदी पटकन ही आमटी तयार होते. आता यामध्ये आपण ते जे कूट तयार केलेलं आहे ते सर्व कूट आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता शेंगादाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं कूट आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही कूट टाकल्यानंतर व्यवस्थित ते एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता यामध्ये मीठ टाकून घेऊया.
अगदी पाच मिनटामध्ये आपली ही लाल भोपळ्याची आमटी तयार होते आणि अगदी टेस्टी आणि सुंदर लागते ही आमटी. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता ही पाच मिनटं आपण शिजायला ठेवून देऊया. तर आता याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता आपली आता ही लाल भोपळ्याची आमटी रेडी झालेली आहे. मी आता ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा करून बघा.